Pune लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार murlidhar mohol यांच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आपण त्यांचा निवडणुकीचा अर्ज दाखल करण्याचा कार्यक्रम हा येत्या पंचवीस तारखेला परवा सकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराजांचा कोथरूडचा पुतळा त्यापासून सुरुवात करणार आहोत. कोथरूडच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून खंडोजी बाबा चौक आणि खंडोजी बाबा चौकातनं डाव्या हाताला धर्मवीर संभाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत अशा पद्धतीने महायुतीचे पुणे लोकसभेतले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व घटक पक्षांचे नेते, कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने एकत्र येऊन या अ, अण्णांच्या फॉर्म भरण्याच्या अ, रॅलीला अ, सुरुवात सकाळी नऊ वाजता शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून होईल. या निमित्ताने प्रचाराचा पहिला टप्पा संपवून खऱ्या अर्थाने निवडणूक आता उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पुढच्या पंधरा दिवसाचं निवडणुकीची धामधूम सुरू होईल.